नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन या तारखेला. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल पेड इन मे चे वेतनकरिता अनुदान वितरित करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता संकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बेम्स प्रणालीवर प्राप्त निधी नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार राज्यातील सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे आणि जिल्हा परिषदाचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळांची तपासणी, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना परीक्षण अनुदाने, प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्यक, इतर स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, इतर स्थानिक संस्थांना अनुदाने, तसेच माध्यमिक शिक्षण अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदाने, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदाने, शिक्षणाचे प्रशिक्षण, सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण, एकीकृत शिक्षण, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अशा लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधीमधून वरील खर्च लेखा शीर्षक अंतर्गत येणारे कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल पेड मे वेतनकरिता निधीचे वितरण तसेच इतर काही थकीत देयके अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.